नमस्कार. संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, बघा, आता जेव्हापासून हे ई के वाय सीचं म्हणजे काय म्हणायचं आपण आता त्याला समस्याच म्हणूया, ई के वाय सीची समस्या जेव्हापासून सुरू आहे तेव्हापासनं भरपूर म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाख लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांची ई के वाय सी ही आपण राहिलेली असं म्हणू, म्हणजे त्यामध्ये सगळ्या बहिणी आल्या की त्यांची ई के वाय सी चुकलेली आहे, ई के वाय सी अपूर्ण आहे किंवा ई के वाय सी अर्धवट केलेली आहे. अशा त्यामध्ये सगळ्या लाडक्या बहिणी किती आहेत? ऐंशी ते नव्वद लाख. त्यामुळे आता अशा सगळ्या लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की जानेवारीचा हप्ता हा कोणाला मिळणार? तर लाडक्या बहिणी जवळजवळ दोन कोटी तीस लाख अशा टोटल लाडक्या बहिणी आहेत, परंतु त्यातल्या ऐंशी ते नव्वद लाख लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा आलेला नाही. तर या पाठीमागे काय कारण आहे? तर ई के वाय सी. म्हणजे काही लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहे पण त्यांची ई के वाय सी चुकलेली आहे. काही लाडक्या बहिणींची ई के वाय सी अर्धवट झालेली आहे. काही लाडक्या बहिणींची कागदपत्र नसल्यामुळे ई के वाय सी राहिली. तर काय आहे अपडेट आपण आता बघूयात. तर बघा, ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते आलेले आहेत, आता जानेवारीचा हप्ता हा कोणाला मिळणार आहे? तर ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला आहे आणि या आधीचे सर्व हप्ते आलेले आहेत, अशा लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला मागे तर ऑगस्ट आणि सप्टेंबर वगैरेमध्ये हप्ते आले नव्हते, पण बाकी आम्हाला सर्व हप्ते आलेले आहेत, तर आम्हाला जानेवारीचा हप्ता मिळेल का? तर हो, त्याचे उत्तर आहे हो, नक्की मिळेल. कारण की तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जरी आलेला नसला तरी तुम्हाला त्याच्यानंतरचे सगळे रेग्युलर जर हप्ते आले असतील, जसं की ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे हप्ते जर तुम्हाला आलेले असतील तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा नक्की मिळेल. तर लाडक्या बहिणी, ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आलेला आहे म्हणजे त्यांची जी ई के वाय सी आहे ती सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. तर लाडक्या बहिणी, बघूया आपण आता पुढचं अपडेट. ज्यांना नोव्हेंबर हप्ता आला नाही पण डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, अशा बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार का? तर याचे उत्तर आहे हो. जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आलेला नसेल आणि डिसेंबरचा हप्ता आलेला असेल तर अशा लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मिळणार आहे. लाडक्या बहिणी बघा, आता काय झालं होतं माहिती का, जसं की तुमचं काही लाडक्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं होतं तर त्यांचं म्हणजे आधार सीडिंग राहिलेलं होतं किंवा आधार सीडिंग अपडेट नव्हतं, तर अशा लाडक्या बहिणींनी त्यांचं आधार सीडिंग अपडेट केलेलं आहे. तर अशा लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आता मिळणार आहे. किंवा तुम्ही समजा तुमचं बँक खातं बदललं असेल किंवा तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये खातं उघडलं असेल तर आता तुम्ही जर तुमची ई के वाय सी पूर्ण केलेली असेल बँकेची आणि आधार लिंकिंग, आधार सीडिंग जर तुम्ही पूर्ण केलं असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा नक्की मिळणार आहे. आता लाडक्या बहिणी काय विचारताय प्रश्न, बऱ्याच लाडक्या बहिणींचे काय कमेंट्स आहेत की पेंडिंग हप्ते मिळणार का? तर याचे उत्तर आहे आताच्या अपडेटनुसार, म्हणजे आत्ता जे अपडेट आलेलं आहे सरकारकडून त्या अपडेटनुसार लाडक्या बहिणींना पेंडिंग हप्ते म्हणजे कोणते, तर जे जुने जसे की ऑगस्ट सप्टेंबर वगैरे किंवा जे काही तुमचे हप्ते राहिलेले आहे याच्या आधीचे, तर ते तुम्हाला मिळतील का? तर याचे उत्तर आहे सध्या तरी असे अपडेट आपल्या हाती आलेले आहे तर तुम्हाला पेंडिंग हप्ते हे मिळणार नाही. तर लाडक्या बहिणी, परत तुम्हाला असा प्रश्न पडेल की आम्हाला या आधीचे सगळे हप्ते आलेले आहेत परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा आलेला नाही. तर लाडक्या बहिणी बघा, आता तुम्ही जी आता नवीन ई के वाय सी म्हणजे आता सरकारने म्हणजे महा महिला व बाल विकास विभागाने जे अंगणवाडी सेविकांना हे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे पडताळणी करायला सांगितली होती लाडक्या बहिणींची, तर त्या पद्धतीने जर तुम्ही आता ई के वाय सी केलेली असेल आणि कागदपत्र वगैरे देऊन किंवा अंगणवाडी कार्यालयात जाऊन किंवा पंचायत समिती कार्यालयात जाऊन किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही जर हे तुम्ही ही प्रोसेस जर पूर्ण केली असेल ई के वाय सीची, जसं की मी तुम्हाला सांगितले होते आपल्या चॅनलवर की तुम्ही विनंती अर्ज भरा, त्यासोबत तुमचे चार कागदपत्र जोडा, जसं की आधार कार्ड, रेशन कार्ड, पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड आणि तुमचं टी सी म्हणजे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे कागदपत्र, विनंती अर्ज आणि त्यासोबत आणखी एक अर्ज, हे जर तुम्ही पूर्ण केलं असेल तर तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता हे हे पण अवलंबून आहे. आता तुम्ही ही प्रोसेस तुम्ही जानेवारीमध्ये केली का फेब्रुवारीमध्ये केली, कारण की हे त्यावर अवलंबून आहे की तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार की नाही. तर लाडक्या बहिणी, आता मी तुम्हाला तेच अपडेट सांगत आहे की तुम्ही जर समजा जानेवारीमध्ये हे अपडेट पूर्ण केलं असेल, कोणतं की अंगणवाडी कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयात किंवा तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही विनंती अर्ज देऊन आणि तुमचा जो काही कागदपत्र आहे ते कागदपत्र देऊन तुम्ही अर्ज भरून तुमची जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली असेल जानेवारीमध्ये, तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा मिळणार नाही. तुम्हाला मिळेल पण त्याला कदाचित फेब्रुवारी म्हणजे आता आता फेब्रुवारी हा उजाडलेलाच आहे, तर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळेल किंवा मार्चमध्ये मिळेल जानेवारीचा हप्ता. मग त्यावेळेला तुम्हाला कदाचित जानेवारी फेब्रुवारी असे दोन्ही पण हप्ते सोबत मिळू शकतात. जर तुम्ही आत्ताच्या ऑफलाईन ई के वाय सीप्रमाणे जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली असेल जानेवारीमध्ये तर तर मी तुम्हाला सांगत आहे. काय आहे पुढचं अपडेट? ई के वाय सी केली तर मिळेल का? जानेवारीमध्ये ई के वाय सी केली असेल तर बघा, मी तुम्हाला आता तेच सांगितलं, जर तुम्ही जानेवारीमध्ये जर तुमची ई के वाय सी पूर्ण केली असेल, अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही अर्ज देऊन आला असाल, कागदपत्र देऊन आला असाल, तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा तुमची जर ई के वाय सी सरकारपर्यंत पोहोचली असेल तुम्हाला कदाचित फेब्रुवारीमध्ये पण मिळेल जानेवारीचा हप्ता, किंवा तुम्हाला मार्चमध्ये मिळेल. मार्चमध्ये जेव्हा मिळेल तेव्हा तुम्हाला कदाचित जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन्ही पण हप्ते तुम्हाला हे सोबत मिळू शकतात. पुढचं काय अपडेट आहे? जानेवारी हप्ता मिळेल का फेब्रुवारीमध्ये ई के वाय सी केली असेल तर? तर बघा, आता जर समजा तुम्ही आता एक फेब्रुवारीला, आज तर तीन फेब्रुवारी आहे, एक फेब्रुवारी किंवा दोन फेब्रुवारीला लाडक्या बहिणींनी समजा अंगणवाडी कार्यालयामध्ये जाऊन अर्ज आणि कागदपत्र दिले असेल किंवा पंचायत समितीमध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा अर्ज आणि कागदपत्र जर तुम्ही एक किंवा दोन फेब्रुवारीला दिले असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार नाही. म्हणजे येईल तुम्हाला, पण आता या फेब्रुवारीमध्ये तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. तुम्हाला कदाचित जानेवारीचा हप्ता मार्चमध्येच मिळेल, कारण की तुमची ही जी ई के वाय सीची जी प्रक्रिया आहे ती पुढे जायला, पुढे प्रोसेस व्हायला वेळ लागेल, त्याच्यामुळे लगेचच तुम्हाला जानेवारी हप्ता हा मिळणार नाही. तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळेल पण त्याला थोडा उशीर लागेल, कदाचित फेब्रुवारी एंडमध्ये मिळेल, फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस किंवा मार्चमध्ये तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोनही हप्ते तुम्हाला सोबत मिळू शकतात. तर लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कृपया सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. हां.